स्वारगेट डेपो बलात्कार प्रकरणामुळे राज्यात एकच खळबळ उडाली आहे. 25 फेब्रुवारी रोजी 26 वर्षीय तरुणीवर नराधम dattatray gade याने बलात्कार केला. जीवे मारण्याची धमकी देत 2 वेळा शरीराचे लचके तोडले. या घटनेनंतर पुण्यासह राज्यात संतापाची लाट सुरू असतानाच सोशल मीडियावर मात्र फेक नरेटिव्ह पसरवण्यात येत आहे. बलात्कार पीडित तरुणीला बदनाम करण्याचा कट कोण रचतंय असा सवाल उपस्थित होतो. वृत्त सविस्तर जाणून घेण्याकरता चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुणे स्वारगेट लैंगिक अत्याचार प्रकरणी फेक नरेटिव्ह पसरवण्यात येत आहे. समाज माध्यमांना हाताशी धरून स्वारगेट लैंगिक अत्याचार संदर्भात दिशा बदलण्याचे काम करण्यात येत आहे. या प्रकरणी पुणे पोलिसांकडून तपास वेगाने सुरू आहे. आरोपीची कसून चौकशी तर पीडित तरुणीचे जबाब पूर्ण झाले आहेत. पण या प्रकरणी 4 फेक नरेटिव्ह पसरवण्यात येत आहे, त्यामध्ये कोणतेही तथ्य नसल्याचे दिसते. पहिला फेक नरेटिव्ह आहे आरोपी आणि पीडिता यांची ओळख. सत्यता अशी आहे की आरोपी दत्ता गाडे आणि पीडित तरुणी याचा कुठलाही संबंध नाही. पीडित तरुणी अनेक वेळा स्वारगेट येथून प्रवास करत असली तरी तिची आणि आरोपीची कुठलीच ओळख नसल्याचे तपासातून समोर आले आहे. दुसरा फेक नरेटिव्ह असा आहे की आरोपी आणि पीडिता यांचा एकमेकाशी संपर्क. सत्यता अशी आहे की पीडिता आणि आरोपीचे CDR तपासले असता दोघांमध्ये कुठलेही कॉल नसल्याचे स्पष्ट झाले. पीडिता आणि आरोपीच्या मोबाईलमध्ये एकमेकाचा नंबर नाही. गेल्या 6 महिन्यामध्ये दोघांमध्ये कुठलेही संभाषण नसल्याचं उघड झालं आहे. तिसरा फेक नरेटिव्ह असा आहे की घटनेनंतर पीडिता आणि आरोपी एकत्र आले. त्याची सत्यता अशी आहे की मंगळवारी घटना घडल्यानंतर पीडिता आणि आरोपी यांचे लोकेशन हे हडपसर आढळून आले असले तरी दोघांचे सेल ID हे वेगळे आहेत. आरोपी हा सोलापूर रस्त्याने शिरूरकडे पळून गेला तर पीडित तरुणी ही सासवड रस्त्याने गेली असल्याची माहिती आली आहे. चौथा फेक नरेटिव्ह असा आहे की पीडिता आणि आरोपीमध्ये आर्थिक व्यवहार झाले. आतापर्यंत झालेल्या तपासात पीडित तरुणी आणि आरोपी यांच्यात कुठलाही आर्थिक व्यवहार झाला नसल्याचे स्पष्ट झाले. दोघांचे बँक स्टेटमेंटची पडताळणी केल्यानंतर दोघांमध्ये कुठलेही ऑनलाईन व्यवहार नसल्याचे समोर आले आहे.